एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलात एक सुंदर असं भरपूर पाण्याचं निळं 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 सरोवर होतं आणि त्या सरोवरात एक कासव राहत होतं. कासव अगदी मजेत राहायचं आणि त्या सरोवरात दोन हंस जलविहार करण्यासाठी रोज यायचं. कासव हंस एकमेकावर गप्पा गोष्टी करायचे. हंस मग देवादिकांच्या बोधप्रद गोष्टी कासवाला सांगायचे. हंस असं करता करता त्यांचं मजेत दिवस चाललं होतं. पण एके वर्षी काय झालं, पाऊस पडला नाही, अजिबात पाऊस पडला नाही. मग ते प्राणी राहिलेलं सरोवर आटून गेलं. आटून गेलं, त्या सरोवरात फक्त गाळ उरला, चिखल उरला. असं झाल्यावर त्या हंस मित्रांना कासवाची काळजी वाटू लागली. मग ते काय म्हणले कासवाला, अरे ह्या वर्षी पाऊस झालेला नाही, सरोवर आटून गेले, पाणी तर अजिबात नाही, नुसता गाळ उरला आहे, तू काय करणार? आम्हाला तर बाबा दुसरीकडे भरपूर पाण्याचं सरोवर मिळालं आहे, तिथं आम्ही जाऊ शकतो, पण तू काय करणार? तुझी आम्हाला चिंता वाटत्या. म्हणताना कासव त्यांना म्हणले, अरे उद्याची चिंता आज कशाला करताय, आजचा दिवस आहे, आज जगून घ्यायचा. असं ते कासव त्या हंसांना म्हणतं. मग तुम्ही विषय जर काढलाय तर तुम्हाला एक सांगतो. मग हंस म्हणाले, सांग कासव, काय आहे? तुम्ही एक बेताची काठी घेऊन या आणि त्या काठीच्या मध्यभागी मी तोंडानं काठी घट्ट पकडतो आणि दोन्ही बाजूला चोचीनं तुम्ही ती काठी पकडा, चोचीत धरा आणि जिथं तुमचं जास्त पाण्याचं सरोवर आहे की नाही तिथं मग मला नेऊन सोडा. मग हंस बर म्हणाले. त्यांना कासवाची दया येत होती, चिंता वाटत होती. त्यांनी एक काठी आणली. काठी आणल्यावर कासवानं मध्यभागी तोंडात घट्ट काठी पकडली आणि दोन्ही बाजूला दोन्ही चोचीत हंसानी काठी पकडली आणि ते उडत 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 दुसऱ्या सरोवराकडे निघाले. जाता जाता त्यांना रस्त्यात एक गाव लागलं. गाव लागल्यावर गावातली लोक असं वर हंस उडत चालल्यात, मध्यभागी काठी आहे, मध्यभागी गोलाकार काहीतरी दिसतंय. असं दिसल्यावर रोज लोक आश्चर्यचकित झाले. काय आहे त्यासनी उत्सुकता वाटली. मग ते एकमेकाला विचारायला लागले, अरे ते बघा हंस चोचीत धरून काय निघालेत, काय आहे ते गोल? असं म्हणताच कासवाने ते ऐकलं. त्याचं तोंड गप्प राहील तर काय. पटकन कासव म्हणाले दोन्ही हंसांना, अरे बघा की त्या मूर्खांना काय कळते का, मी कासव आहे यासनी ओळखत नाही. असं म्हणताच काठीत हंस कासवाच्या तोंडातनं सुटली. कासव वरून धाडशीन पडलं, दगडावर पडून छिन्न विच्छिन्न झालं. असं झाल्यावर कासव मरून गेलं. मग हंस बघितलं हंसानी, हंस तरी काय करणार बिचारे, त्यांनी सांगितलं होतं तरी कासवानं ऐकलं नाही. कासव काय म्हणाले, उद्याची चिंता कशाला, मी समर्थ आहे, पण कुठलीही गोष्ट पुढचा प्रसंग बघून करावी. आपलं म्हणणं खरं करू नये, पुढचा प्रसंग बघून त्याप्रमाणे वागावं, अतिविचाराने वागू नये. ही Panchatantra तली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.